आरोग्य चांगलं लाभवावं या आजारपणातून लवकरात लवकर चांगले बरे व्हावे त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून जी सेवा घडते त्यातिशय नम्रपणे अजून जास्त घडावी याच्यासाठी भगवंत चरणी नतमस्तक होऊन आय देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलंय तरी तहसील परिसरामध्ये जे आमचे मराठा बांधव आहे त्या सर्व बांधवांना आम्ही विनंती करतोय तहसील आवारामध्ये जे मराठा सेवक आहेत जे मराठा बांधव आहेत त्यांना आम्ही विनंती करतो कि का आवा की सदरच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं ही नवरात्रीची विनंती काही क्षणामध्ये या ठिकाणी होम हवन करण्याची सुरुवात होते सन्माननीय मनोहरदा झरंगे पाटील यांना चांगलं आरोग्य भेटावं गेले नऊ दिवस झालं ते उपोषण करत असताना अतिशय त्रास त्यांना झाला त्यांची तब्येत खालावली गेली आणि त्यांना संभाजीनगर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आपले बार्शी तालुका बार्शी शहर आणि वैराग शहर यातील सर्व तमाम मराठा समाजसेवकांच्या वतीनं या ठिकाणी आपण होम हवन करतोय आणि त्या होम हवनाची सुरुवात आपण लगेचच करतोय आपल्या सर्वांचं कुलदैवत बार्शीचा भगवंत कुरपळ्याची आई यमाई देवी यांना नतमस्तक होऊन आम्ही या ठिकाणी या हो माहनाला सुरुवात करतो तरी छत्रपती संभाजी महाराज की बरे वा बरे वाटील तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा मागील वागील सगळ्या मोठ्या प्रश्नाच्या वेळेस जरांगे पाटलांनी नऊ दिवसाचा अतिशय कडक असा अमरणभूषण अंतर्वाली सलाट या ठिकाणी केलं त्यामुळे त्यांची प्रकृती सध्या तरी चिंताजनक आहे अतिशय मरण यातना जरंगे पाटील भागवत आहेत त्यांना आई किंवा पंढरीचा पांडुरंग त्याचबरोबर बार्शीचे ग्रामदैवत भगवंत पडफळेची यमाई देवी बार्शी तालुक्यातील सर्व ग्रामदैवत यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना उत्तम आरोग्य मिळावं वा। त्याचबरोबर तमाम मराठा समाजातील ज्येष्ठ नागरिक आमच्या माता बहिणी यांच्या आशीर्वादानं त्यांना चांगलं आरोग्य मिळावं लवकरात लवकर त्यांची प्रकृती तंदुरुस्त व्हावी याकरिता बार्शी तहसील कार्यालयासमोर हा महायज्ञ होऊन या ठिकाणी केलेला आहे आम्हाला खात्री आहे आमचा योद्धा आज जरी आजारी असला तरी उद्या मैदान गाजवल्याशिवाय संघर्ष होतो मनोज जरांगे पाटील या महाराष्ट्राचं मैदान गाजवल्याशिवाय राहणार नाही जरांगे पाटलांवरती आणि मराठ्यांवरती ही जी वेळ आलेली आहे या नाकरत्या राजकारणी आणि सत्ताधाऱ्यांमुळे आलेली आहे यांनी मराठा समाजाचं आणि जरांगे पाटलांचं नुकसान केलेलं आहे या नुकसानीचा आणि होणाऱ्या जरांगे पाटलांचा त्रासाचा बदला येणाऱ्या विधानसभेला मराठा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही कारण तुम्ही जरांगे पाटलांना आणि मराठ्यांना फसवलेला आहे नवी मुंबई वाशी या ठिकाणी तुम्ही मराठ्यांना गुलाल त्या ठिकाणी उतरायला सांगितला सांगितलं तुम्ही की तुमचं आरक्षण आम्ही पंधरा दिवसात घेतो हा अध्यादेश आम्ही काढलेला आहे त्याचं लवकर आम्ही कायद्यात रूपांतर करू मराठा तुम्ही गावाकडे जा निश्चिंत राहा अरे मराठा समाज भोळा आहे कोणावर एक पटकन विश्वास ठेवतो हो तसाच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजित पवार यांच्यावर त्यांनी सर्व मंत्रिमंडळाने सर्व आमदारांवरती विश्वास ठेवला आणि मराठा समाज गावाकडून गुलाल उधळायला लागला फेब्रुवारीमध्ये गुलाल उधळायला लागलेला आहे आता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे अजून पर्यंत दिलेलं नाही नुसतं दिलेलं नाही तर आता तुमची मुदत सुद्धा संपत चाललेली आहे तुमची मुदत फक्त या पाच वर्षाच्या टर्मसाठी संपत चाललेल्या लक्षात ठेवा राज्यकर्त्यां पाटलांच्या साक्षीनं आणि अहमाच्या साक्षीनं मराठा सहा शपथ घेतोय तुमच्या राजकारणाची मुदत संपत चाललेली आहे इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज तुम्हाला राजकारणामध्ये नाही हा आम्ही सुद्धा मराठा समाजाने पण या ठिकाणी केलेला आहे सांगायचं आहे कारण तुमच्या आमच्यासाठी गोळ लढणारा निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ कुठल्याही अपेक्षा मनामध्ये न ठेवता लढणाऱ्या संघर्ष मनोज झरंग्या पाटलांचं रक्त जाळण्याचं काम तुम्ही केलं त्याच्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी होम हवन करून त्या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करावी लागते लक्षात ठेवा उद्याच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा राजकारणामध्ये नुसतं टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला प्रार्थना सोडा तुम्ही कुठला जरी होमान केलं तर तुम्हाला या पुढच्या काळामध्ये कुठलाही देव वाचवणार नाही कुठलाही समाज वाचवणार नाही कारण प्रत्येक समाजातल्या गरीब गरीबवंतांना गरजवंतांना माहिती आहे की तुमच्या आमच्यासाठी गोरगरिबांसाठी लढणारा या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक मिळण्याचा आहे तो म्हणजे जरांगे पाटील आहे अरे राज्यकर्त्यांना तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे कारण झरंगे <raise> पाटील ज्या पोटपिडकीने मागील एक वर्षापासून जास्त दिवस आंदोलन चालू ठेवलेलं आहे ज्या पद्धतीनं गोरगरिबांसाठी गरजवंतांसाठी न्याय मागतो अरे जर झरंगे पाटील कर्नाटक मध्ये असते झरंगे पाटील जर त्या ठिकाणी दिल्लीमध्ये असते झरंगे पाटील एवढंच नाही जर जम्मू काश्मीर मध्ये असते नव्हे तर झरंगे पाटील पाकिस्तानमध्ये असते तर त्या सरकारला सुद्धा घाम फुटला असता पाजल फुटला असता मायेचा आणि त्याने आरक्षण महाटलं असतं परंतु तुम्ही आरक्षण दिलेलं नाही लक्षात ठेवा उद्याच्या काळामध्ये तुम्हाला याच याची किंमत मराठा समाज शांत बसणार नाही अरे किती दिवस मराठा समाजाचा तुम्ही करणार आहात हा प्रश्न खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या समोर आहे मराठा समाज आता शांत बसणार नाही होम हो माध्यमात गावागावातला घराघरातला मराठा समाज बांद्यावरचा चांद्यावरचा मराठा समाज आज शपथ घेतोय आणि ठरव मराठ्याने कि ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना छेळल्यालाय ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना त्रास दिलेला आहे त्या सगळ्यांचा हिशोब चुकता येणाऱ्या विधानसभेला करायचा आहे असं आमच्या सर्व मराठा समाज बांधवांनी ठरवलेला आहे कारण आमचा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नगर मध्ये मिनिटा मिनिटाला मरण यातना भगतोय आणि त्या मरण यातनाची जाण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरगरीब समाजातल्या व्यक्तीला आहे मागील नऊ दिवसापूर्वी जर तुम्ही बघितलं असलं जर घरामध्ये टी व्ही लावून झरंगे पाटलांचं उपोषण त्या ठिकाणी धाकवत असले जर जरंगे पाटलांचा व्हिडिओ मा बांडवडते एखाद्या माता भगिनीच्या समोर लावला आणि माता भगिनीला जर तो व्हिडिओ बघायला सांगितला किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीला तर त्यांच्या नरडेजा खाली घरास उतरत नव्हता एवढे हाल प्रचंड या महाराष्ट्राने झरंगे पाटलांच्या बघितलेले आहेत म्हणून उद्याच्या विधानसभेला तुमचे सुद्धा हाल मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही कुठल्या तरी बाजार बुंद्यांचं ऐकून तुम्ही जर मराठा समाजाला डावललेला असेल तर आता त्याच बाजार बुंदकडनं तुम्ही मतं घ्या स्वाभिमानी मराठा समाज तुम्हाला कधीही मतं देणार नाही ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यावी अरे आम्ही हसत हसत सांगत होतो सगळे मराठा बांधव आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या सत्ता तुम्ही खुशाल बोलागा परंतु तुम्हाला सत्ताच नको असली तर आता तुम्ही त्याची किंमत मोजा असं सुद्धा मराठा समाज यानी में लोकर भरी करन। तेंचा या निमित्तानं सांगतोय जरांगी पाटलांची तब्येत लवकरात लवकर बरी होणारच कारण त्यांच्या पाठीशी या महाराष्ट्रातल्या सहा करोड मनाचा त्याचबरोबर अकरा कोटी गोर गरीब समाजाचा आशीर्वाद आहे योद्धा आमचा आज जरी घयाळ असला योद्धा आमचा आज जरी आजार असला तर लक्षात ठेवा उद्या या महाराष्ट्राच्या मैदानामध्ये येऊन महाराष्ट्राचं मैदान गंभीरशिवाय शांत बसणार नाही असा आम्ही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय पुन्हा एकदा मी या होम हवनच्या माध्यमातन जरांगे पाटलांची प्रकृती ठणठणीत व्हावी लवकरात लवकर आमचा वाघ बरा होऊन या महाराष्ट्राच्या मैदानामध्ये यावा अशी या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो जय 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 शिवराय